साकोली शहरात औषधी विभाग व न्याय विभाग आले एकत्र, रॅलीत झाले वकीलही सहभागी. साकोली मेडिकल असोसिएशनचा जागतिक फार्मासिस्ट दिन साजरा. नमस्कार, मी संजना भांबुरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबुरे यांच्याकडून. जागतिक फार्मासिस्ट दिवस पंचवीस सप्टेंबर निमित्ताने शहरात साकोली मेडिकल असोसिएशनकडून निघालेल्या भव्य फार्मासिस्ट रॅलीत न्यायालयाचे वकीलही सहभागी होऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. येथे रक्तदान शिबिर व सेवानिवृत्त औषधी विक्रेत्यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला, तर येथे जिल्हा अन्न व औषधी प्रशासन अधिकारी सुद्धा उपस्थित होते. जागतिक फार्मासिस्ट दिन प्रसंगी बाजीराव करंजेकर फार्मसी व इंजिनिअरिंग कॉलेज येथे आयोजन प्रसंगी जिल्हा औषधी निरीक्षक मोनिका मोहोड, वैनगंगा शिक्षण संस्था अध्यक्ष डॉक्टर सोमदत्त करंजेकर, प्राचार्य आतिश शहारे, प्राध्यापक चंद्रशेखर चकोले, प्राध्यक्ष भोजराम सातपुते, प्राध्यापक गहाणे, मेडिकल असोसिएशन अध्यक्ष हिरालाल पारधीकर, प्रकाश गजापुरे, स्मिता राऊत, लता बावनकुळे व इतर हजर होते. यानिमित्त रॅलीला हिरवी झेंडी दाखवून रवाना केले. ही फार्मसी कॉलेज विद्यार्थ्यांची भव्य रॅली न्यायालयापुढे येताच अधिवक्ता संघाने स्वागत केले व यात सहभागी झाले. यात बार असोसिएशन अध्यक्ष ॲडव्होकेट बी एन संग्रामे, ॲडव्होकेट अण्णा परशुरामकर, ॲडव्होकेट अनिल पटले, ॲडव्होकेट के डी कापगते, ॲडव्होकेट घोरीचोर आदींनी सहभाग नोंदविला. कॉलेज सभागृहात रक्तदान शिबिरात मेडिकल असोसिएशनच्या सदस्यांनी सुद्धा रक्तदान केले. जिल्हा औषधी निरीक्षक मोनिका मोहोड ह्या भाषणात म्हणाल्या की, हे साकोलीत प्रथमच आयोजन करून येथील मेडिकल असोसिएशन अगदी कौतुकास पात्र ठरले आहे. समाजाला तुमची व तुमची समाजाला अत्यावश्यक सेवांसाठी चोवीस तास गरज आहे. येथे शहरातील सेवानिवृत्त औषधी विक्रेत्यांच्या अतिथींच्या हस्ते मानचिन्ह देत सत्कार करण्यात आला. जागतिक फार्मासिस्ट दिवस यशस्वीपणे साजरा करण्यासाठी साकोली केमिस्ट अँड ड्रगिस्ट संघातील संजय चांदेवार, रूपम गुप्ता, विशाल परशुरामकर, पुनिश गायधनी, पद्माकर बोरकर, प्रकाश कापगते, गुनीराम बिसेन, केतन तिरपुडे, वैभव करिये, रुपेश करंजेकर, चंद्रशेखर दोनोडे, सोहेल पठाण, लोकेश पारधीकर, बलराज नंदेश्वर आदींनी विशेष सहकार्य केले. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.